सगळ्यांना. चॅनेलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईबर करा आणि छान छान कमेंट करा. सबस्क्राईबर करा विसरू नका. मी बनवते मसाले चिकन मस्तपैकी सुक्कं आणि छान अशी तयारी करून घेतली मस्तपैकी. तुम्हाला दाखवते मी काय घेतलंय ते. हे चिकन घेतलंय तीन पावशेर आहे, स्वच्छ धुवून घेतलंय छान असं. आणि इकडं तांबडं तिखट जराच घेतलंय, लय तिखट होतंय म्हणून तांबडं तिखट, मीठ, हळद ह्याच्यात घेतली एकत्र. आणि इथं दालचिनी, लवंग, मिरं, चक्री फूल आहे, मसाला वेलची आहे, कांदा कापून घेतला आहे आणि हे अद्रक लसूण बारीक केलेला आहे छान असा अद्रक लसूण आहे. थोडंसं खोबरं होतं ते टाकलं आहे, सुकं करायचं होतं म्हणून. तर मी आता चिकन मसाला राहिलाय कुठं तर राहिलाय, एक मिनिट हा. तो त्याच्या खाली हे आहे चिकन मसाला. ह्याच्यात मी सगळं एक घेतलंय एकत्र. हे इथं घे चल. तांबडं तिखट, हळद, मीठ आहे ह्याच्यात. थोडंसं तिखट घालणार आहे, बघूया कसं होतंय ते. पावशेर. आणि हे एव्हरेस्ट मसाला आहे, चिकन मसाला
सकाळी मोडलेला.
हाय, त्यात पन्नासची नोट ठेवली. आणि ही थोडंसं दही घालणार आहे, जास्त नाही घालणार.
बस इथं बस.
बस झालं, दही थोडंसंच घालणार आहे. हे काय हे बाकीचं ठेवून टाकणार आहे, लई जास्त नाही दही घालत. आणि ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. आणि हे आहे मसाला इलची, हे चक्री फुल, दालचिनी आणि मिरं, लवंग आहे ते. ते थोडंसं तेलामध्ये घालते. तर ह्याला चांगलं हातानं असं फेटून घेते. थांब की थोडंसं हातानं ह्याला फेटून घेते मस्तपैकी. दिदा लागली तर तिकडं खटपट करायला. तर ह्याला लई पाणी सुटत असतंय मिठाचं, हे तर सुकच बनवणार आहे मी.
व्यवस्थित धर की इथं बाळा. ही दीदी अशी मध्ये मध्ये खटपट करते, त्याच्यामुळं काय हेच होत नाही. असा चांगला मसाला ह्याला चोळून घ्यायचा असा. गप की ग ताय, गप ग दिदल्या. तर छानपैकी असा मसाला मी ह्याला लावून घेतलेला आहे. आता मी हात धुवून घेते स्वच्छ, बघूया नंतर. पातेलं तापलंय छान असं, मी ह्याच्यामध्ये तेल घालते. तेल घातलंय मी. सुकं चिकन कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. नॉर्मल तेलातच मी दालचिनी लवंग टाकणार आहे, थोडीशी ठेवली आहे. लय कडक केलं की ती तडा तडा उडते ना, मग असं नॉर्मल तेलातच दालचिनी लवंग थोडंसं भाजते. आणि हे कांदा कांदा भाजून घेते आणि दाखव. तर कांदा छान असा भाजला या, कांदा मस्तच भाजलाय, अजून बी थोडासा छान भाजलं. थोडे आले लसणाची पेस्ट आहे ते टाकते ह्याच्यामध्ये. मी चिकनमध्ये घातलेलंच आहे सगळं मस्तपैकी, काय भाजतंय छान असं. थोडीशी हळद चिमूटभर, थोडीशी हळद घातली, थोडा आळणी नाही आता, हे ही आळणी निघत नाही, आळणी निघत नाही.
आळणी पाणी काढ की आळणी पाणी.
अरे आता ह्याला सगळा मसाला लावलाय, ते शिजवल्यावर असतंय आळणी पण. तर छान असं भाजलं या, तुम्ही बघू शकता. आता मी हे मॅरिनेट केलेलं चिकन ह्याच्यामध्ये घालणार. तुम्ही बघू शकता चिकन मी त्याच्यामध्ये घातलं या मस्तपैकी. आता असं सारखं एकसारखं मिक्स करून घेते.
कसं काय वाटतंय तुम्हाला नक्की नक्की कमेंट करून सांगा. अजून होतंय आज. तर ह्याला का नाही थोडीशी वाफ येऊ देऊया मस्तपैकी. असं उघडून बघते वाफ आली का. आली आली. थोडंसं उघडून बघते मी कसं काय झालंय ते. हा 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 हा, छान झालंय, छान झालंय, मस्त झालंय. त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि एवढंच मी थोडंसं सुक्कं बनवणार आहे. तर कोणाला आवडलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर चला सगळ्यांना बाय बाय.